ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन range. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. चांदवड कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती संजय दगुजी जाधव यांच्यावरती दाखल झालेल्या अविश्वास प्रस्तावाबाबत विशेष सभा बाजार समितीच्या सभागृहामध्ये सोळा मे रोजी चांदवडचे उपविभागीय अधिकारी कैलास कडलक यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली आहे. या सभेसाठी बाजार समितीचे संचालक माजी आमदार शिरीषकुमार कोतवाल, कारभारी आहेर, विक्रम मरकट, डॉक्टर सयाजीराव गायकवाड, रवींद्र पवार, पंढरीनाथ खताळ, सचिन अग्रवाल, गणेश निंबाळकर, डॉक्टर वैशाली जाधव, मीना बापू शिरसाट, नितीन रघुनाथ आहेर, डॉक्टर राजेंद्र दवंडे तसेच योगेश विलास ढोमसे आदी तेरा संचालक या ठिकाणी उपस्थित होते. विशेष सभेसाठी प्राधिकृत अधिकारी कडलक यांनी सुरुवात करून संजय दगुजी जाधव यांच्या विरुद्ध बारा सदस्यांनी दोन मे रोजी जिल्हाधिकारी जलज शर्मा यांच्याकडे अविश्वास ठराव सादर केला होता. त्या प्रस्तावावरती निर्णय घेण्यासाठी जिल्हाधिकारी नाशिक यांनी विशेष सभेचं आयोजन करण्याचं पत्र दिल्यानं अविश्वास ठरावाचं कामकाज याला सुरुवात झाली. त्यानंतर यावेळी बाजार समितीचे सभापती संजय दगुजी जाधव यांच्या विरोधामध्ये जिल्हाधिकारी नाशिक यांच्याकडे दाखल झालेल्या अविश्वास ठरावाचं वाचन करण्यात आलं. तर बाजार समितीचे सभापती संजय जाधव यांनी पंधरा मे रोजी सभापती पदाचा राजीनामा जिल्हा उपनिबंधक नाशिक यांच्याकडे राजीनामा स्वीकृत केल्याबाबतचे पत्राचं वाचन करण्यात आलं. तर संचालक सुशील श्रीकांत पलोड यांचे वैद्यकीय कारणास्तव रजा मिळण्याबाबतचे पत्र सभागृहामध्ये वाचून दाखवण्यात आलं. यावेळी संचालक माजी आमदार शिरीषकुमार कोतवाल यांनी म्हटलंय की सभापती यांच्या राजीनाम्याबाबत उपस्थित सदस्यांना कोणतीही माहिती नाहीये, त्यामुळे अविश्वास प्रस्तावावरती निर्णय घेण्यासाठी सभेचं कामकाज चालवण्यात यावं अशी मागणी त्यांनी केली. त्यास उपस्थित सदस्यांनी अनुमोदन दिलं आहे. त्यानुसार सभेचं कामकाज सुरू झालं. यावेळी संचालक कोतवाल यांनी सभापती संजय जाधव हे समिती सदस्यांना विश्वासामध्ये घेऊन कामकाज करत नाही, त्यांच्या विरोधामध्ये अविश्वास ठराव दाखल केला आहे. तर चांदवड इथे जनावरे बाजार सुरू केला असता त्याकडे पुरेसं लक्ष न दिल्यानं आणि शेतकरी तक्रारीचे वेळीच निरसन न केल्यानं सदरचा बाजार बंद पडला. तसेच चांदवड येथील भाजीपाला विक्रेत्या शेतकऱ्यांचं पेमेंट देखील वेळीच अदा न केल्यानं शेतकरी तक्रारी प्राप्त झाल्या आहेत. तसेच वडाळी भोई, वडनेर भैरव आणि रायपूर इथे उपबाजार आवार असून तेथील शेतमाल लिलाव बंद पडले आहेत आणि या आणि इतर कारणासाठी त्यांच्या विरोधामध्ये अविश्वास प्रस्ताव दाखल केला आहे. इतर सदस्यांनी चर्चेमध्ये भाग न घेता शिरीषकुमार कोतवाल यांच्या म्हणण्यास संमती दर्शवली. यावरती प्रांताधिकारी कैलास कडलक यांनी अविश्वास प्रस्तावाच्या समर्थनार्थ ज्या सदस्यांना मतदान करायचं आहे त्यांनी हात उंचावून मतदान करावं असं आवाहन केलं. यावेळी उपस्थित तेराच्या तेरा सदस्यांनी हात उंचावून मतदान केल्यामुळे अविश्वास ठरावाच्या बाजूनं उपस्थित तेरा सदस्यांपैकी सर्वांनीच मतदान केलं. अठरा पैकी तेरा सदस्यांनी मतदान केल्यामुळे तेरा सदस्यांनी अविश्वास ठराव मंजूर करण्याच्या बाजूनं मतदान केल्यानं बाजार समितीचे सभापती संजय दगुजी जाधव यांच्यावरती अविश्वास ठराव मंजूर झाल्याचे प्रांताधिकारी कैलास कडलक यांनी म्हटलंय. यावेळी मावळते सभापती संजय जाधव, डॉक्टर आत्माराम कुंभारडे, वाल्मिक वानखेडे, सुखदेव जाधव आणि सुशील पलोड हे पाच संचालक बैठकीसाठी गैरहजर होते. येत्या आठ ते पंधरा दिवसात नवीन सभापती, उपसभापती यांची निवड होईल अशी चर्चा आहे. तर प्रांताधिकारी कैलास कडलक यांचा सत्कार संचालकांनी यावेळी केला आहे.
कृषी उत्पन्न बाजार समिती चांदवड येथील सभापती श्री संजय दगुजी जाधव यांच्याविरुद्ध दिनांक दोन मे दोन हजार पंचवीस रोजी माननीय जिल्हाधिकारी नाशिक यांच्यासमोर दिनांक सोळा मे म्हणजे आज घेण्यात आली. सदर सभेसाठी एकूण तेरा सदस्य उपस्थित होते. या सभेमध्ये अविश्वास प्रस्तावावर चर्चे चर्चेला सुरुवात माननीय श्री शिरीष कोतवाल यांनी केली आणि त्याच्या त्यांच्या त्या त्यांनी जे काही अविश्वास प्रस्तावामधील कारणं दिले त्याला इतर सदस्यांनी संमती देऊन त्यानंतर अविश्वास ठरावाच्या बाजूने आणि विरुद्ध असे मतदान घेण्यात आले. अविश्वास ठरावाच्या बाजूने उपस्थित तेरा सदस्यांनी हात उंचावून मतदान केले व अविश्वास प्रस्तावाच्या विरोधात कोणीही मतदान केलेले नाही. त्यामुळे महाराष्ट्र कृषी उत्पन्न खरेदी विक्री विकास व विनियमन अधिनियम एकोणीसशे त्रेसष्ट त्रेसष्टचे कलम तेवीस दोन नुसार सदर ठराव संमत करण्यासाठी मतदानास पात्र असलेल्या एकूण अठरा सदस्यांपैकी दोन तृतीयांशपेक्षा अधिक म्हणजे तेरा सदस्यांनी अविश्वास ठराव मंजूर करण्याच्या बाजूने हात उंचावून मतदान केल्याने सभापती श्री संजय दगुजी जाधव यांच्याविरुद्ध तेरा विरुद्ध शून्य मतांनी अविश्वास ठराव मंजूर झाल्याचे मी जाहीर केलेले आहे.
संजय जाधव, सी चोवीस तास, चांदवड, नाशिक. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.